काल तर झाली. टेस्टिंग जस्ट म्हणजे एक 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 टप्प्यावर चालू आहे पंधरा दिवस.
एम एस सी बी जो माळुंब्रा आहे तिथून एक साधारणतः आठ दहा दिवस झालं सुरू झाले.
हां, तर या चर्चा आपल्या सगळ्या भागामध्ये सुरू होत्या की पाणी लिफ्ट केलं जात आहे आणि शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय आपण म्हणजे रामदऱ्यामध्ये पाणी चाललंय. तर या सगळ्या शंका क्लिअर व्हाव्या म्हणून माननीय आमदार साहेबांनी या अधिकाऱ्यांना आपल्याला चर्चा करण्यासाठी या ठिकाणी पाठवलंय. खरं तर तर दादा सुद्धा आपल्याला व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आता बोलणार आहेत, पण अगोदर तुमच्या शंका यांच्यासोबत क्लिअर होणं गरजेचं आहे. आणि साहेब, तुम्ही सांगत असताना जी एक प्रेस नोट टाकली होती त्या प्रेस नोटमध्ये सगळे तुम्ही ते म्हणजे टेक्निकल शब्द वापरले, ते दलघमी वगैरे आमच्या शेतकऱ्याला तेवढं काय ते लक्षात आलं नाही.
थोडंसं क्लिअर झालं नाही लोकांना.
थोडक्यात त्यांना सांगायचं होतं की बकेटभर पाण्यातून आपण टोपणभर पाणी काढालोय, तर त्याच्यातून हां तर नाही नाही आत्ता जे काढलंय हे बकेटभर पाण्यातून टोपणभर पाणी काढलंय, आत्ता जे काढलंय आणि काढलंय म्हणजे काय केलंय आणि पाईपामध्ये भरलंय.
पण दादा, बकेटभर बकेटभर पाणी पावसाळ्यात होतं आपल्याकडं. हां.
ह्याची शहानिशा आपण सुद्धा केली आहे सगळ्यांनी आणि हे पाईप पुढं बंद आहे. आता आपण पाहिजे तर हे सगळं पाणी वापस आपल्या तळ्यामध्ये पडू शकतंय, बरोबर आहे साहेब?
येऊ शकतो. बरोबर आहे, बरोबर आहे,
ह्याच्यानंतरच्या टेस्टिंगला ह्याच्यापेक्षा जास्त पाणी ह्यांना लागणार नाही, ह्यांनी घेणार पण नाही.
बरोबर आहे.
ज्यावेळेस आमचं पाणी येईल साहेब उजनीचं, त्यावेळेस तुमच्या पुढच्या टेस्टिंग वगैरे करा, परंतु ह्या सगळ्या गोष्टी तोंडी न देता तुम्ही तुमच्या ऑफिशियल पद्धतीने जसं काय सांगता येईल लेखीमध्ये त्या पद्धतीने द्यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि भविष्यात त्या रामदऱ्यात पडलं पाणी सुद्धा जॅकवेल मागं सरपंच साहेब म्हणल्यासारखं ते पाणी वापस आमच्याकडे आमचं यावं
नाही नाही नाही, ती शिरपळाचाच हक्क आहे आणि ती
जॅकवेल
आहे ना, आपलं पाणी आपल्याला वापस आलं पाहिजे, बरोबर आहे ना?
पाणी कायम यायलाच पाहिजे.
कारण वरचं पाणी सगळीकडचं पाणी ह्या तळ्यामध्ये पडलं तरी तळ कायम भरलेलं राहील. पावसाळ्यात भरतंय पुन्हा कमी होतं, ही विषय पुन्हा भविष्यात नको. म्हणून साहेब आमची विनंती आहे की आपण जे काय बोलणार आहेत आता बाईटच्या, आता इथं आलेले सगळे आमचे मोजके शेतकरी आहेत, ज्यांना निरोप मिळाला तेवढे आलेत, आपले प्रमुख अधिकारी पण आहेत, इथं प्रेस आहे, पत्रकार आहेत, यांच्या माध्यमातून आपण क्लिअर जे काय आपण याच्या पुढं करणार आहे या शंकांचं निरसन करा. आणि आम्हालाही पाणी येणं आमच्यासाठी तेवढंच गरजेचं आहे. कुणीही इथं साहेब म्हणजे विकासाला अडथळा करण्यासाठी येणार नाही. तर मी आता म्हणजे दादांना आपल्या आपण मी व्हिडिओ कॉल करणार आहे, आपण दादांकडे बोलून सुद्धा आपला आपण जे काही शंका आहेत दादांना पण सांगू, म्हणजे ह्याच्यानंतर आपल्याला कुठलीही डोक्यामध्ये आपल्या शंका राहता कामा नये.